अ, सर नमस्कार. अ, नुकतीच आता आपल्या शाळेतील विद्यार्थी तामिळनाडू या ठिकाणी जाऊन आले, खूप चांगली कामगिरी केली, तर आपण काय सांगाल?
प्रथमतः या ठिकाणी अ, रा राष्ट्रीय पुरस्कारासाठी गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकलो आणि एक चांगला अनुभव मुलींना आला, त्याबद्दल मी या ठिकाणी प्रथमतः सर्व विद्यार्थिनींचे आणि शिक्षकांचे, प्रिन्सिपल मॅडम या सर्वांचे अभिनंदन करतो. त्यानंतर दुसरा विषय असा की सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान न देता या ठिकाणी अ, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ॲक्टिव्हिटी असतील किंवा स्काउट गाईड असेल किंवा इतर राष्ट्रीय अ, बाकी असणारे खेळ या संदर्भात या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. ही या ठिकाणी श सह्याद्री इंग्लिश अ, मीडियम स्कूलची एक खासियत आहे असं मी सांगेल. आणि एक आवर्जून गोष्ट सांगेल की संपूर्ण पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी सहा शाळा निवडल्या होत्या आणि मावळ तालुक्यातून मात्र सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल ही एकमेव शाळा होती. याचा आम्हाला देखील अभिमान आहे आणि याचं सर्व श्रेय या ठिकाणी आमच्या यशस्वी आलम मॅडम असतील, त्यानंतर भेगडे मॅडम असतील आणि प्रिन्सिपल रंज रंजिता मॅडम असतील, या सर्वांना याचं श्रेय जातं.
ओके सर, धन्यवाद.